गेल्या काही दिवसांपासून नवी मुंबईत एका अनोख्या बॅनरची जोरदार चर्चा आहे या बॅनरमुळे शहरातील नागरिकांमध्ये कमालीची उत्सुकता होती तर इच्छुक उमेदवारांनी धास्ती घेतली होती मात्र आता नवी मुंबईतील तो येतोय या मथळ्याखाली लागलेल्या शेकडो बॅनरचं गूढ अखेर उकललं आहे तो येतोय नंतर तो आलाय या मथळ्याखाली बॅनर लावून महाराष्ट्र स्वराज्य पक्षानं आपला पहिला अधिकृत उमेदवार जाहीर केलाय मराठा नेते अंकुश कदम यांना ऐरोली मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करत घराणेशाही आणि नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवण्यासाठी तो आलाय असा संदेश या माध्यमातून देण्यात आलाय आपण पाहिलं असेल की नवी मुंबई मधले जे विविध प्रश्न आहेत मग तो माथाडी कामगारांच्या पेन्शनचा प्रश्न असेल इथल्या पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या लोकांच्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल स्थानिक भूमिपुत्रांचा प्रश्न असेल इथल्या शिक्षणाचा प्रश्न असेल इथल्या आरोग्याचा प्रश्न असेल इथल्या टोल नाक्याचा प्रश्न असेल इथे होणाऱ्या गुंडशाहीचा प्रश्न असेल या सगळ्या प्रश्नांवरती आम्हाला त्या ठिकाणी लोकांपर्यंत संदेश पोचवण्याचा होता आणि तो संदेश एक वेगळ्या प्रकारचा असावा असा आमच्या टीमची धारणा होती आणि त्या पद्धतीनं छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाचं आज कालच जे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष म्हणून त्यांना नाव भेटलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून स्वतः छत्रपती संभाजीराजे यांनी आज मला वाटतं इथल्या कार्यक्रमात का घोषणा केली आणि आम्ही या नवी मुंबईच्या ऐरवली विधानसभेची तयारी करतोय आणि आम्ही येतोय आणि इथली मुळात घराने शाही संपवण्यासाठी येतोय इथले स्थानिक भूमिपुत्र आहेत पश्चिम महाराष्ट्रातले तरुण आहेत यांना न्याय देण्यासाठी येतोय अशा प्रकारचं कॅम्पेनिंग केलं होतं आणि ते कॅम्पेनिंग नवी मुंबईमध्ये अतिशय चर्चेचा विषय झाला आणि त्याच्यातून आम्हाला एक संदेश द्यायचा होता की हे खरे मुद्दे आहेत आणि हे मुद्दे आम्ही घेऊन येतोय या मुद्द्यांच्या विचाराची लढाई आम्ही लढण्यासाठी येतोय अशा प्रकारे आम्ही त्या कॅम्पेनिंग केलेलं होतं महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अनिश बाबर नवी मुंबई